चला, मस्त मस्त काहीतरी खायला आणलेलं आहे. आज जेवण नाही हा, एन्जॉय खाणे. चला, गरम गरम खाऊया, गरम गरम गरमागरम आणलंय. हे बघा, वडा वडा, गरम वडा. या या. मिरची देऊ का तुम्हाला? हा, मिरची मिरची नको. चला, वडा घ्या. मी पण आता वडा खाते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते मी आज काय काय घेऊन आलेली आहे. मी किराणा मालाच्या दुकानात गेले होते आणि तिथं मला गरम गरम वड्याचा वास आला, घेऊन टाकलं. म्हटलं खावंसं वाटलं की खाऊन टाकायचं. आता रात्रीचं जेवण आम्ही नाही करणार, कारण वडा खाल्ला. फ्रूट्स आणलेले आहेत भरपूर, फ्रूट्स दाखवते तुम्हाला. होय हो, ब्रेडची भाजी करू का? चला, आज ब्रेडची भाजी करूया. भाताचा प्रकार नको, आज ब्रेडची भाजी करते. नाही पण तोंडाला चव आली. आता ब्रेडची भाजी करू रात्री, आता बाकी काही नको. हां, आणि फळं आणलेत, स्ट्रॉबेरी आणली आहेत, अंजीर मिळाली. मी एक अंजीर तिथंच खाल्लं, फार छान आहे अंजीर. कशी आहेत? खावी कधीतरी. स्ट्रॉबेरी आणल्या आहेत, अंजीर आणली आहे, डाळिंब आणलेत, संत्रं आणलेत, फळंच फळं. आणि किराणा मालाच्या दुकानातनं फरसाणा आणला आहे 1 किलो, पाव किलो शेंगदाणे आणलेत. मला एक वेगळा चहा मिळाला म्हणून मी आणला, बघूया म्हटलं टेस्ट. आणि रवा आणला. हा फरसाणा जो असतो की नाही तो अर्धा किलो किलो आणायचा, साधारणतः अर्धा किलो 80 रुपयाला पडतो. आणि कुठे जायचं असेल कुणाच्या घरी तर अर्धा किलो फरसाणा घेऊन जायचा. हातावर 100 रुपये ठेवण्यापेक्षा फरसाणा ठेवायचा. सगळेजण हौशीनी खुशीनी घेतात फरसाणा आणि भरपूर हो. हे बघा, चांगलं एवढं भरून अर्धा किलोच आहे हे, 80 रुपये अर्धा किलो. कुणाच्याही घरी जाताना हल्ली मी हेच नेते, फरसाणा अर्धा किलो नेते. फार लोक खुश होतात. 100 रुपये हातावर कशाला द्यायचे. चला, आज खाणं तर इतर सगळं भरपूर झालेलं आहे, तर आता लाईट काहीतरी खायचं आहे. तर आता मी ताजा ताजा ब्रेड घेऊन आलेली आहे, तर आता ब्रेडची भाजी करूया. ब्रेडचा चिवडा, ब्रेडचं उपीट, ब्रेडची उसळ, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. आता ही आपली फेवरेट कढई घेतलेली आहे, कारण ह्याच्यातच हा एवढा चिवडा मस्त होणार आहे. काय ब्रेडचं उपीट, ब्रेडचा चिवडा, ब्रेडची उसळ, ब्रेडचा उपमा, काहीतरी म्हणा. तर हे मी ब्रेडचे तुकडे असे हातानेच करून घेतलेले आहेत आणि मला हे असे आवडतात, म्हणजे नंतर असे पिवळा झालेला ब्रेडचा तुकडा असा खायला फार मस्त वाटतो.
तर इकडे कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, लिंबू नंतर पिळायला घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, आलं आहे आणि इथं मसाल्याचं सामान आहे. तर आता चला आपण पहिला याच्यावरती मीठ घालून घेऊ थोडीसं. याच्यावर आता थोडं मीठ घालून घेऊ आपण, कारण नंतर मिठाचा हात आपल्याला लक्षात येत नाही किंवा मीठ विसरतं. मी आता मीठ घालून घेतलेलं आहे. साखर घालायची गरज नाही आहे, कारण की मुळात ब्रेडमध्ये साखर असते. याला काय तेल जास्त घालायची गरज नाही बरं का, थोडं तेल ह्याला चालतं. हा माल मसाला जास्त घालावा लागतो. तर आता आपण गॅस लावलेला आहे, थोडं तेल घेतलेलं आहे आणि 2 चमचे वगैरे, छोटा चमचा. आता आपण यामध्ये घालणार आहोत मोहरी आणि जिरं दोन्ही पण. रात्रीच्या जेवणात जरा आजकाल हलकंच लागतं आम्हाला, का कोणास ठाऊक. विशिष्ट मला असं वाटतं वयानुसार का नाही या सर्व गोष्टी होतात. <laughs> पूर्वी नाही तर कंपल्सरी चपाती खायलाच लागायची. चपाती खाल्ल्याशिवाय, भात खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण झालं, रात्रीचं जेवण, झोप लागायची नाही. पण अलीकडे तसं होत नाही. अलीकडे रात्री थोडंसं हलकंच खावं आणि इतर सगळं खावं असं वाटतं. नाहीतर काय होतं, इतर काही खाल्लंच जात नाही, फळं म्हणा, चटपटीत म्हणा. कारण 2 वेळचं जेवण जेवलं की बास होतं ना आपल्याला वयोमानानुसार. वय जरी जास्त नसलं तरी पचायला पण पाहिजेच ना आपल्याला. सुरुवातीसारखं थोडीच असतं आपलं तरुणपणासारखं, काही पण खा, काही पण करा. कोथिंबीर पण घालून टाकली ना, असं थोडीच असतं. भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, कारण आजच कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर आपल्याला आहे, घालून टाकली. म्हटलं चला होऊन जाऊ दे. आता हळद घातली, हिंग घातला मस्त, आणि आपण मीठ वगैरे घातलेलं आहे. रंग येण्यासाठी थोडासा तिखट घालू, रंग येण्यासाठी, नाहीतर आपण मिरची घातलेलीच आहे ना. कांदे पोह्याला सुद्धा रंग येण्यासाठी म्हणून थोडेसे तिखटाची पूड घालायची, सुंदर रंग येतो. किती छान झालंय बघा, मस्त, हो की नाही. हे बारीक गॅसवरच ठेवायचं आणि जास्त शिजवायचं नाही याला. कांदा जास्त शिजला नाही पाहिजे, थोडासा गरम करायचा एवढं. चला मस्त. 2-2 ब्रेडचे स्लाईस, त्यांना 2 ब्रेडचे स्लाईस, मला एकूण 4, एकूण 6 ब्रेडचे स्लाईस घेतलेत मी. भरपूर होईल, पोटभर होतं हे एवढं. मीठ आधीच घातलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे मी.
आणि जरासं सगळीकडे पिवळा रंग आला की मग आपण लागला की मग त्याला आपण थोडंसं लिंबू पिळू आणि झाकून ठेवू. सगळं परफेक्ट झालेलं आहे, तेलही जास्त झालेलं नाही, माल मसाला पण अगदी छान झाला आहे, कमी नाही पडता कामा. कांदा, कोथिंबीर, ह्याच्यात मटार असते तरी छान लागले असते. सुंदर, हे बघा किती छान. तर आठवणीतल्या कढयांमध्ये मस्त मस्त लाईट डिनर असं हे आपण आता करणार आहोत, केलेलं आहे. आणि आता तिकडे का नाही ही अक्षरा आणि भुवनेश्वरीची सिरियल चालू आहे. लिंबू पिळते आणि गप्पा मारते. थोडासाच पिळणार आहे लिंबू, कारण की जास्त नाही आहे ना, तर थोडासा लिंबू पिळला. तर मला ह्या आजच्या एपिसोड म्हणजे हे तुम्हाला कधी पण बघायला मिळेल बरं का. माझा हा आत्ताचा हा आपण रेकॉर्ड करतोय ना व्हिडिओ, तो कदाचित 15-20 दिवसांनी सुद्धा बघायला मिळू शकतो. पण मला एकूण अक्षरा आणि भुवनेश्वरीच्या सिरियलमध्ये तिच्या आईवडिलांचं मला वागणं फार आवडलं. अक्षराच्या आईनं सांगितलं की तू ये घरी, अगदी ये, पण भांडून येऊ नकोस. आणि तिची मैत्रीण आणि तिचा मित्र जो आहे, म्हणजे त्याचा मित्र ओंक्या आणि त्याची बायको जी आहे, ते भडकवतात अक्षराला. ओंक्या पण तसंच करतो, परंतु अक्षराचे आईवडील मात्र अगदी परफेक्ट बोलतात की त्यानं अधिपतीने जर का मानलेलं आहे तिला आई, आणि हे आपल्याला आधीपासून माहीत आहे, तर तुला काय प्रॉब्लेम आहे? तू संसार, लग्न याच्याकडे लक्ष दे ना, तुझ्याकडे भाजलं. तर फार सुंदर बोललेली आहे तिची आई आणि वडीलसुद्धा. वडील म्हणले की अगं तिनं थोडं मान्य करायला पाहिजे, तरुण आहेत, ती येते म्हणते तर येऊ दे, पण परत तिला आपण पाठवू, ती जाईल. आणि इकडे त्यांनी असं घेतलेलं आहे अधिपती आणि अक्षरामध्ये, अधिपतीला ती जायला नको आहे, पण त्याला राग आलेला आहे, त्याला आई पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांना आई हवी असते आणि तिला सासू नको असते. आता ही भुवनेश्वर तिची सख्खी सासू नाही हा विषय सोडून द्या, पण नॉर्मल सगळीकडे असंच असतं की मुलीला सासू नको असते आणि मुलाला असं समजत नाही की मी आईचा पक्ष घेऊ का मी बायकोचा पक्ष घेऊ. त्याला दोघी जणी प्रिय असतात, दोघी जणी पाहिजे असतात. त्याला असं वाटत असतं काही वेळेला की बायकोनी समजून घ्यावं, पण बायकोला वय असतं, तरुण रक्त असतं आणि इगो असतो, मी का समजून घेऊ, चूक ते चूक, बरोबर ते बरोबर, असं ते वय असतं.
यामध्ये भुवनेश्वरीचा जो पार्ट आहे तो सोडून दे, त्याच्याबद्दल मला काही फारसं बोलायचं नाही आहे, कारण की तो तिचा पक्ष आहे, ते तिचं वेगळंच आहे. पण या ठिकाणी अधिपतीच्या आणि ह्याचा अक्षराचा संवाद खूप छान घेतलेला आहे. दोघांनाही आत्ता इगो आलेला आहे की आपण कसं तिला थांब म्हणायचं असं अधिपतीला वाटतंय, तिला मी कसं माझं स्वतःचं चूक म्हणू असं वाटतंय. आणि अक्षराच्या आईवडिलांनी तिला स्पष्ट सांगितलं की तू चुकलेली आहेस, तू लक्ष घालू नकोस, तुझा तुझा तू संसार कर, नवरा संसार याकडे तू लक्ष दे. त्याला त्याची आई प्रिय असणारच आहे, कारण लहानपणापासून तिनं वाढवलेलं आहे. चूक काय बरोबर आहे काय हे तू कशाला बघते, तुझं तुझं करिअर हे बघ ना. आणि आत्ताच्या ह्या घडीला असंच आहे, प्रत्येक मुलीनं स्वतःचं करिअर बघितलं पाहिजे, संसार बघितला पाहिजे. आई वडील तिला म्हणतात की आम्ही तुला ये म्हणू, राहा म्हणू, परंतु तू आनंदाने ये आणि आनंदाने राहा, भांडून येऊ नकोस. फार सुंदर वाटलं मला आणि म्हणूनच मला ही सिरियल बऱ्याच वेळेला काही वेळेला अशी ती ओढली जाते. अर्थात ती सिरियल आहे, TV channel आहे ते, पण आजचा जो एपिसोड होता तो तुम्ही 15 दिवसांनी सुद्धा हे माझा तुम्ही आपला हा एपिसोड तुम्ही बघणार आहे. पण मी जो एपिसोड आज अक्षराचा आणि भुवनेश्वरीचा बघितला तो मला एकदम छान वाटला, एकदम मस्त झालेला आहे. असंच होतं नवरा बायकोंच्यामध्ये, तू तू मै मै, तू पडतं घे किंवा मी पडतं घे, तूच पडतं घे, तूच पडतं घे, मी पडतं घेणार नाही कारण मी बरोबर आहे. हे तरुणांचं वागणं बोलणं असतं. आणि यामध्ये तिच्या आईवडिलांनी खूप सुंदर, खूपच छान भूमिका निभावलेली आहे. भुवनेश्वरीचं मला काय हे नाही आहे याच्यात, कारण की त्याच्यात त्यांनी ती लग्न झालेली दाखवली नाही, पण तिला अधिपतीची आई म्हणून त्यांनी तिला तिथे दाखवलेलं आहे, ते तो सोडून द्या भाग. पण एक सासू म्हणून जर का धरलं तर ती सासू म्हणून जर आई म्हणून, अधिपतीची आई म्हणून तिला अधिपतीवर प्रेम आहे आणि सून विरोध करतीये तिच्या अस्तित्वाला आणि म्हणून तिला सून नको आहे. तर या ठिकाणी प्रत्येक तरुण तरुणींनी सगळ्यांनी काय बोध घ्यायचा आहे प्रत्येकाने आपला आपण ठरवायचं, हा कुणाला कसा लागू होईल सांगता येत नाही, पण खूप छान घेतली एक सिरियल म्हणून त्यांनी आजचा एपिसोड खूप छान घेतला. तुम्ही जेव्हा बघेल तेव्हा त्यांचं काय चाललं असेल ते चाललं असेल सिरियलमध्ये, मला काही त्याच्याशी देणं घेणं नाही, ते काही रिलेट करू नका की आता काय अक्षरा असं झाली तसं झाली, भुवनेश्वरी असं केली तसं केली, हे नंतर काय दिसेल ते दिसेल. पण आत्ता मात्र अतिशय सुंदर सुंदर मस्त एपिसोड घेतलेला आहे आणि त्यातनं त्यांनी खूप छान शिकवण दिली की जर का संसार टिकायचा असेल तर मग <laughs> थोडंसं नमतं घ्यायला काय हरकत आहे असं तिच्या आईवडिलांनी तिला सांगितलं. आणि तू नको लक्ष घालू त्यांच्या याच्यात, त्यांच्या प्रॉब्लेम्समध्ये तू लक्ष घालू नकोस, हे खूप छान सांगितलं आणि ते मला खूप आवडलं. तर बघूया आता कशी जाते ती पुढे सिरियल. सिरियल कशी का जाईना, पण हा खूप त्यांनी छान एक लेसन दिला, मेसेज दिला आजच्या एपिसोडमधला. तर आता इकडे आपलं मस्त झालेलं आहे. तुमच्याशी बोलत बोलत हे बघा वाफ आलेली आहे, खूप छान मस्त झालेलं आहे. लिंबू वगैरे आपण पिळलेलं आहे, खमंग आणि मस्त छान. हवी असेल तर कोथिंबीर खोबरं घालून घ्या, नाहीतर नका घालून घ्या, कसंही. आम्ही आता ही नुसतीच खाणार आहोत, याला काहीही व्हेरिएशन करणार नाही आहोत, कारण फळं खाऊन झालेली आहेत, शेंगदाणे खाऊन झालेले आहेत, सगळं करून झालेलं आहे. तर परत काय याच्यावर फरसाणा घाल, हे घाल, ते घाल, असं काही करणार नाही आम्ही. नुसतं हे प्लेटमध्ये घेणार, निम्म निम्म आणि खाऊन संपवून टाकणार. चला झाकून ठेवूया. हे बघा कशी वाफ आलेली आहे याला. ह्याच याच्यावर ते ओलसर राहतं आणि छान लागतात. आणि ही जी भाजी असते, ब्रेडची भाजी जी आहे ती किंवा चिवडा आहे तो कुरकुरीत करायचा नाही, अजिबात नाही, मऊ पाहिजे. म्हणजे आमच्या घरात तर हा मऊ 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 मऊच खातो आम्ही. एकांच्या घरात मी खाल्ला होता, तो एवढा कुरकुरीत कुरकुरीत केला होता की मला ते अजिबात खावं असं वाटलं नाही. प्रत्येकाचं लायकिंग असतं, प्रत्येकाची आवड असते. तर हा कुरकुरीत नाही आम्हाला आवडत, एकदम मऊ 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 मस्त छान. चला हो, आणून देऊ का तिथंच? बघा बरं कसं झालं हे. सकाळचे आपले आलेले सांडगे, आत्ता वड्याबरोबर आलेली मिरची, दही आणि चिवडा. हा ब्रेडची भाजी बघा की कशी झाली ती, मस्त झाली असणार आहे. बघा दिसतीये तर खूपच सुंदर. मीठ बीठ बघा जरा, मला तर वाटतं की खूपच छान झाली असणार आहे. आहे ना, मस्त झालं आहे ना. चला,
वा, मस्त झालं, परफेक्ट. ह्याला जास्त तेल झालेलं पण चालत नाही, कमी झालेलं पण चालत नाही. हा खरं असं खायला फार मजा येते. कुठे पर्यटनाला जायचं असेल तर अशी ही ब्रेडची भाजी करून न्यायची, चांगली भरपूर टिकते पण, खराब पण होत नाही संध्याकाळपर्यंत. आणि जेवढी मुरेल तेवढी मस्त मस्त लागत जाते, फार छान लागते अशीच खायची. लहान मुलं पण आवडीनं खातात आणि गाडीत बसून वगैरे पण खायला छान वाटतो. Light dinner.